भुईज फीडरवरील शेती पंपांना 15 डिसेंबर 2025 पासून आज अखेर अवघ्या 2 तासच वीजपुरवठा मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या अन्यायकारक वीजपुरवठ्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन शाखा सातारा यांच्या वतीने कृष्णानगर येथील Mahavitaran कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे आंदोलन सुरू होताच मंगळवारपासून अचानक नियमित वीजपुरवठा सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी आंदोलनाची वेळ आली की लाईट कशी मिळते असा सवाल उपस्थित केला आहे. भविष्यात कोणतेही आंदोलन न करता नियमित वीजपुरवठा मिळावा अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. याबाबत अधीक्षक अभियंता यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की 19 डिसेंबर 2025 रोजी लेखी पत्रव्यवहार करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. वीज नियामक आयोगाच्या नियमांनुसार शेती पंपांना दिवसा 8 तास व रात्री 8 तास पूर्ण दाबाने वीजपुरवठा देणे बंधनकारक असतानाही त्याकडे सर्रास दुर्लक्ष होत आहे. लाईनबाबत विचारणा केल्यास लाईनवर काम सुरू आहे असे नेहमीचेच उत्तर दिले जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. भुईज फीडरसाठी तयार केलेल्या 3 नवीन लाईन तातडीने कार्यान्वित कराव्यात. फीडरवरील अतिरिक्त लोड कमी करून लोड स्थलांतर करावे. फीडर फॉल्टी झाल्यास पर्यायी वाठार फीडरद्वारे वीजपुरवठा सुरू करावा. देऊर येथे मंजूर असलेल्या सबस्टेशनचे काम तातडीने सुरू करून भुईज फीडरचा अर्धा लोड तेथे वर्ग करावा. रात्री फीडर फॉल्टी झाल्यास दुसऱ्या दिवशी जादा वेळ वीजपुरवठा द्यावा. सकाळच्या वीज वेळापत्रकानुसार वायरमन वेळेवर उपस्थित राहण्याचे आदेश द्यावेत. 63 व 100 HPचे जळालेले ट्रान्सफॉर्मर तातडीने बदलून द्यावेत. भुईज फीडरसह सातारा जिल्ह्यातील सर्व फीडरवर रोज 8 तास अखंड व पूर्ण दाबाने वीजपुरवठा करावा. सदर आंदोलन महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन कोल्हापूर शाखा सातारा तसेच धोमधरण पाणी बचाव संघर्ष समिती यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी RG तांबे संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन कोल्हापूर, रणजित शिवाजीराव फाळके जिल्हाध्यक्ष सातारा, जगदीश पवार, चंद्रकांत रावसाहेब बर्गे कोरेगाव तालुका अध्यक्ष, नंदकुमार दगडू पाटील अध्यक्ष सहकारी पाणी वापर संस्था, किशोर राऊत, सुधाकर बर्गे, सागर गायकवाड, आनंद जाधव, रमेश शिंदे यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi live Satara.
मी आनंदराव विठ्ठल जाधव, दरेगावचा सरपंच आणि मार्केट कमिटी संचालक, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती. आज आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे हे लाईटची दररोज बोंब आहे. आज आम्ही इथे ठिय्या आंदोलन या ठिकाणी रणजित फाळके यांनी पुकारल्यानंतर या ठिकाणी लगेच आज मंगळवार असून सकाळपासून सांगितल्याप्रमाणे एक मिनिटही लाईट आज गेलेली नाही. म्हणजे या ठिकाणी या कार्यालयाच्या समोर प्रत्येक गावातील लोकांनी अशा चार चार लोकांनी इथे येऊन बसायचं का? म्हणजे इथं लाईटसाठी बसल्यानंतरच तुमची लाईट जर चालू राहणार असेल तर आम्हाला तसं काहीतरी नियोजन करावं लागेल, असं आम्हाला या वितरण कंपनीला सांगायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जी आता याचा रब्बीचं हंगाम चालू आहे, या हंगामामध्ये आता जर नुकसान झालं, जर का पाणी वेळेवर नाही मिळालं, ज्वारीला समजा तेव्हा गव्हाला आणि हरभऱ्याला जर पाणी मिळालं नाही तर ते नुकसान होईल. हे कोट्यावधी रुपयाचं नुकसान आहे, कारण की प्रत्येकानं आज ह्याचं रब्बीचं पीक जास्त प्रमाणात आमच्या तालुक्यामध्ये आहे.
तुमचं नाव सांगा आणि हे सांगा. हा.
नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेली 7 वर्ष आम्ही काम करतोय. 15/12/2025 रोजी भुईंज फेडरची लाईट ही आम्हाला 15 डिसेंबरपासून आज अखेर फक्त 2च तास मिळत होती. मी 19 तारखेला कार्यकारी अभियंता बारटके साहेब यांची गाठ घेतली आणि त्यांना या संदर्भात संपूर्ण माहिती देऊन आम्हाला दिवसा 8 तास आणि रात्रीच्या 8 तास अशी लाईट देणं बंधनकारक आहे वीज नियामक मंडळाच्या नुसार. ते निवेदन दिलं आणि त्यांनी सुधारणा करतो म्हणून आम्हाला सांगितलं होतं, पण काल अखेर लाईट आम्हाला फक्त 2च तास मिळाली आणि यासाठी आपण आज Mahavitaran च्या कृष्णानगर कार्यालयासमोर हे आंदोलन करणार असा आम्ही आंदोलन इशारा दिला होता. आज आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर Mahavitaran नं आता लाईट चालू आहे, म्हणजे भुईंज फिटरची 1 मिनिट सुद्धा लाईट गेलेली नाही. याचा अर्थ शासनाकडे लाईट आहे, मग शेतकऱ्यांना लाईट असून लाईट द्यायची नाही का, असा माझा प्रश्न Mahavitaran च्या अधिकाऱ्यांना आहे. म्हणजे आज मग लाईट तुमची 8 दिवस आम्हाला लाईट मिळणार, आज लाईट कशी काय आली, हा एक प्रश्न आहे. महत्वाचा विषय असा की भुईंज फिटरचा जे लाईनची कॅपॅसिटी आहे ती 250 अँपिअर आहे, परंतु आता जर भुईंज फिटर चालू केला तर त्याची कॅपॅसिटी 496 वर जाते आणि भुईंज फिटरच्या ज्या लाईन आहेत त्या लाईन तारामारानं खाली जळून पडतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या ऊसात जर लाईन तुटून पडली तर तिथं स्पार्क होऊन ऊस पेटण्याची प्रमाण वाढलेलं आहे. तर असे अनेक प्रकार या ठिकाणी आमच्या कार्यक्षेत्रात घडतात. भुईंजपासून सातरोड पासून वाठार स्टेशनपर्यंत हा फीडर पसरलेला आहे. आम्ही पाठीमागे याच्या विरोधात जवळजवळ 7-8 वेळा आंदोलन केलेले आहेत. त्या संदर्भात Mahavitaran नं 3 फीडर उभे सुद्धा केलेले आहेत, परंतु आत्ता सध्या परिस्थितीला हे फीडर चालू केलेले नाहीत, त्या लाईन जोडलेल्या नाहीत आणि त्यामुळं ही लाईन आम्हाला पूर्ण वेळ पूर्ण दाबानं 8 तास मिळत नाही. सध्या शेतकऱ्यांचा खरीप हंगाम सुरू आहे आणि हा खरीप हंगाममध्ये आपलं रब्बी हंगाम सुरू आहे आणि ह्या रब्बी हंगामामध्ये गहू, ज्वारी, हरभरा अशी पिकं घेतली जातात आणि ह्या पिकांना 2 ते 3 पाणी लागतात. ही महत्वाची पाणी असता पाणी देण्याचं असताना या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना लाईट वेळेवर मिळत नाही आणि ही वेळेवर लाईट मिळावी यासाठी आजचं हे आंदोलन Mahavitaran च्या आम्ही कृष्णानगरच्या ऑफिससमोर करत आहोत.
हा.
मी संदीप भोसले, आमचं गाव आरबवाडी. आता सध्या आम्हाला दिवसा लाईट, आमची मागणी तर तशी तर दिवसा लाईटची आहे, पण आम्हाला रात्रीसुद्धा लाईट मिळत नाही आणि दिवसासुद्धा लाईट मिळत नाही. आता वन्यजीव प्राण्यापासून, बिबट्यापासून आम्हाला तिकडे भीती. मागील 10 ते 15 दिवसापाठीमागं आंबोड येथे बिबट्या लोकांच्या दृष्टीस आला. त्यावेळेला सुद्धा आम्हाला भयभीत होऊन आम्ही रात्रीचं पाणी जायला सुद्धा आम्हाला तिथं भ्या वाटतं. त्यामुळे आम्हाला दिवसा लाईट द्यावी अशी आमची इच्छा आहे आणि ती दिवसासुद्धा लाईट काय देत नाही. आता मागल्या 8 दिवसापाठीमागं आमचा डीपी जळला होता, तर जवळजवळ आम्हाला 15 ते 20 दिवसानंतर डीपीची दुरुस्ती करणार, तोपर्यंत आमची पिकं तिथं पूर्ण नाहीशी झाली होती. असा हा भोगळ कारभार Mahavitaran चा चालू आहे.